हा नमस्कार. काय प्रश्न आहे आज?
सर, आज असं विचारावंसं वाटतंय मला, मागच्या वेळी जसं आपण चर्चा केल्याप्रमाणे भारतीय शिक्षण पद्धती म्हणजे अमेरिकन आणि युरोपीय या राष्ट्राशी तुलना करता जास्त इफेक्टिव्ह दिसत नाहीये. म्हणजे ज्याप्रमाणे तिथं संशोधक शास्त्रज्ञ निर्माण होतात, वेगवेगळे संशोधन अमेरिकन युरोपीय राष्ट्रांमध्ये होतं, तसं भारतीय राष्ट्रांमध्ये दिसत नाही. तर सर, म्हणजे आजची भारतीय शिक्षण पद्धती आणि उद्याचा भारत कसं चित्र आपल्याला स्पष्ट करता येईल सर?
हे बघ गणेश, तुला माहितच आहे की शिक्षण या विषयावर मी शिक्षण विचार नावाचं पुस्तकच लिहिलेलं आहे.
हो हो हो.
आणि ते अनेक वर्षाच्या चिंतनाचा विषय राहिलेला आहे माझा. शिक्षणाचा आपल्याकडचा प्रॉब्लेम असा आहे की मार्क म्हणजे गुणाधारित व्यवस्था आहे. म्हणजे 35% मार्क पडले तर पास, 90% पडले तर मेरिटमध्ये, 96% पडले तर अतिहुशार, असे आपल्याकडे मार्कांवर आधारित गुणवत्ता ठरते. ज्याची घोकंपट्टी आहे, पाठांतर चांगली आहे, ते लोक पास होतात, काही लोक कॉप्या करतात. आता आपल्याला माहितीच आहे नीटचं काय झालं, नीटच्या परीक्षेत पेपर फुटले, लाखो लोकांचं मुलांचं नुकसान झालं. ते किंवा कोटाची शिक्षण पद्धती असेल, मुलं आत्महत्या करतायत. कारण नोकरी मिळवणं हा शिक्षणाचा एकमेव उद्देश बनलेला आहे. पहिली गोष्ट किंबहुना तोच उद्देश बनवण्यात आलेला आहे की तुम्हाला नोकरी मिळवण्यासाठी शिकायचं. त्यामुळे विद्यार्थी कोणत्या शाखेत जायचं हे सुद्धा, कोणत्या शाखेत स्कोप आहे, नोकऱ्या जास्त उपलब्ध आहेत, त्या शाखेमध्ये तो प्रवेश घेतो आणि मग त्याला त्याच्याकडे नैसर्गिक त्याची आवड असो किंवा नसो तो शिकत जातो. आता नैसर्गिक आवडीनिवडीची भानगड अशी आहे की ज्याच्यात आपल्याला नॅचरल इन्क्लिनेशन असतं किंवा कल असतो, त्यातलं आकलन सोपं जातं माणसाला आणि लक्षात ठेवणं सोपं जातं आणि विचार करून पुढं काहीतरी अजून प्रश्न निर्माण करणं, उत्तर शोधण्याचा प्रयत्न करणं हे सोपं जातं. आणि जे विद्यार्थी प्रश्न निर्माण करतात आणि उत्तर शोधायचा प्रयत्न करतात त्यांच्यातनं शास्त्रज्ञ, विचारवंत, साहित्यिक असा वर्ग घडतो. आपल्याकडे ही प्रश्न विचारण्याची सवयच नाही. मुळात विद्यालयांच्या प्रश्नपत्रिका फुटलेल्या असतात किंवा कॉप्या करायचं, सामूहिक कॉप्या करण्याचे सुद्धा किती प्रकरणं होतात आपल्याला माहिती आहे. म्हणजे नोकरी मिळवण्यासाठी शिक्षण, शिक्षणासाठी शिक्षण नाही, तर ज्ञान मिळवण्यासाठी शिक्षण नाही, किंवा आपल्याला एक विचारी प्रगल्भ नागरिक बनवायचा आहे भारतामध्ये यासाठी शिक्षण नाही. शिक्षण फक्त या नोकरीसाठी आहे. बरं, नोकऱ्या सगळ्यांना मिळू शकतात का? तर मिळू शकत नाही. मग ते मिळालं नाही तर ते मुलं निराश होतात, नैराश्याच्या खाईत जातात, मग आरक्षणासाठी भांडणं करू लागतात. आरक्षणाचा प्रश्न हा मुळातच नोकऱ्या मिळत नसल्यामुळे निर्माण झालेला आहे.
नाही तर आरक्षणाचा प्रश्न निर्माण होण्याचं कारणच नव्हतं. कारण प्रत्येकालाच नोकरी पाहिजे. कोणी असं म्हणत नाही की मला रोजगार निर्माण करायचा आहे, मी नोकरी मागणार नाही तर नोकऱ्या देईल. आपल्याला भारताला गरज होती नोकऱ्या देऊ शकणारे सक्षम उद्योजक घे, व्यावसायिक घे, हे तयार करणं. परंतु आपण काय केलंय की शिक्षणासाठी महाविद्यालय खाजगी, ती पण खाजगी आणि क्लासेस याचं प्रचंड पीक आणलं आणि प्रत्येक क्लासला वाटलं की आपले टक्केवारी वाढली पाहिजे म्हणून ते अनैतिक मार्गाला समर्थन देतात. या अनैतिक मार्गातनं होतं काय की विद्यार्थ्याने नैतिक बनणं हे आधीच गरज असतं आपल्याला शिक्षण व्यवस्थेत. शिक्षण हे माणसाला नैतिक बनवण्यासाठी असतं, अनैतिक नाही. परंतु आपली शिक्षण व्यवस्था मुलांना अनैतिक बनवते, त्याला खोटं बोलायला शिकवते, कॉप्या करायला शिकवते. आणि मग अशी मुलं ज्यावेळेस नोकरी लागतात त्यावेळेस ते आपल्या कामाशी तरी प्रामाणिक राहतात का, तर राहत नाही. उदाहरणार्थ आपण जर फेसबुक बघितलं, सोशल मीडिया, तर खरं म्हणजे शनिवार रविवारी सुट्टी असते त्यावेळेस तिथे जास्त लोक दिसायला पाहिजे आणि कामाच्या दिवशी वर्किंग डेज मध्ये कमी दिसले पाहिजे. परंतु आपल्याकडे उलट होतं, कामाच्या दिवशी प्रचंड लोकांची झुंबड उडालेली असते. मग हे काम करतात कधी, काम करतात कधी? नुसतं बोलणं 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 बोलणं, गप्पा मारणं किंवा काहीतरी बाष्कळ टाकत राहणं, त्याचे काही विचार असतो अशातला भाग नाही. पेपर वाचायचा किंवा टीव्हीवर काहीतरी बघायचं, काहीतरी आपली बाष्कळ कॉमेंट करून द्यायची, सिरियस गंभीर विचार केला जात नाही. आता बघ पूल कोसळत आहे, बिहारमध्ये एवढे पूल कोसळले गेले आहे महिन्याभरात. म्हणजे इंजिनियर जे आहेत, जे सिव्हिल इंजिनियर जे झाले ते नीट शिकलेलेच नाहीत, त्यांच्यात प्रामाणिकपणा नाही, त्यांच्यामध्ये करप्शन आहे.
एवढे पैसे खर्च करून राम मंदिर बांधलं तर ते राम मंदिर पण गळतंय.
याचाच अर्थ काय होतोय की आपले लोक मुलं शिकून सुद्धा आणि नोकऱ्या लागून सुद्धा प्रामाणिक राहत नाही, बुद्धी वापरत नाही. त्याच्यापेक्षा पैसे किती खाता येईल, वर कमाई किती करता येईल याकडे जास्त लक्ष असतं. मग कमी दर्जाचं मटेरियल वापरलं जातं. मग कमी दर्जाचं जर तुम्ही सिमेंट म्हणा, स्टील म्हणा, कॉन्क्रीट म्हणा, हे जर कमी दर्जाचं केलं तर काय होणार, नॅचरली ते सदोष काम बनणार आणि ते आज ना उद्या कोसळणारच आहे. आपण म्हणतो की ब्रिटिशांनी किंवा अगदी आपण ताजमहाल घेऊ किंवा शेकडो हजारो वर्षापूर्वीची बांधकामं आजही टिकून आहेत, शिवाजी महाराजांचे किल्ले अजूनही त्यांच्या भिंती शाबूत आहेत. परंतु आज पूल बांधला तो वर्षभरात कोसळून जर लागला असेल तर याची कारण राजकीय नेते तर आहेतच आहेत, परंतु त्याहीपेक्षा जास्त जबाबदार आहेत त्याच्यावर काम करणारे इंजिनियर्स, आर्किटेक्ट. कारण या आर्किटेक्ट लोकांनी डिझाईन बनवलेलं असतं, आर्किटेक्ट लोकांनी म्हणजे इंजिनियर्स, सिव्हिल इंजिनियर लोकांनीच कोणतं मटेरियल किती प्रमाणात वापरायचं हे निश्चित केलेलं असतं. आता त्यातही जर पैसे खात असतील, खडीमध्ये पैसे खात असतील, सिमेंटमध्ये पैसे खात असतील, स्टीलमध्ये पैसे खात असतील, मजुरांच्या पगारामध्ये सुद्धा हे वाटा मागत असतील तर मग दर्जेदार काम होईल का? ते शक्य नाही. म्हणजे आपली शिक्षण पद्धती ही भ्रष्टाचाराला जन्म देणारा कारखाना आहे.
अगदी खरं
या भ्रष्टाचाराला हो हो अगदी विकृत मनोवृत्ती तयार करणं. कारण आता जर बघशील तू तरुण मुलांमध्ये खून करणं, आत्महत्या करणं, बलात्कार करणं याचं प्रमाण काळजी करावं एवढं वाढलेलं आहे. हे कशामुळे होतं? कारण शिक्षण पद्धतीमध्ये मुळातच दम नाही आणि मार्क देण्याची जी पद्धत आहे, पास करण्याची जी पद्धत आहे ती मार्कांवर आधारित आहे. त्यामुळे पास करण्यापुरती मुलं काही खटपटी लटपटी करतात, पण एकदा परीक्षा झाली की काय शिकलो हे विसरून जातात. हे विसरूपणा असल्यामुळे किंवा दुर्लक्ष केल्यामुळे त्याला त्या विषयातलं ज्ञान असतंच असं नाही. त्यामुळे शिक्षण व्यवस्था ही पूर्ण बदलायला पाहिजे. ही मार्कांवर आधारित करून उपयोग नाही. ही तुमचा नैसर्गिक कल कशात आहे आणि तुमचं आकलन किती आहे, तुमची त्यातली समज किती आहे, तुम्ही त्यातलं ज्ञान किती आहे, याच्यावर आधारित तुम्हाला पास करायचं की नाही करायचं हे ठरवलं गेलं पाहिजे. मार्क हे काही उत्तर नाही. मार्क म्हणजे फक्त पाठांतर करणं किंवा लक्षात ठेवणं, स्मरणशक्तीचा वापर करणं, आकलन शून्य असतं. म्हणजे इतिहासात आपल्याला नाही का नुसतं तारखा विचारतात की दुसरं काय विचारतात, हे कुठे विचारतात? समजा अफजल खानाचा वध किंवा हत्या म्हणा कोणत्या दिवशी शिवाजी महाराजांनी केली, त्याची तुम्ही तारीख तिथी काहीतरी सांगाल, पाठ करून ठेवाल, परंतु त्याच्या मागचे जे राजकारण होतं, त्याच्या मागचं जो सामाजिक कारण होतं, त्या मागचं जे तत्कालीन व्यवस्था होती त्याच्याबद्दल मात्र विद्यार्थ्याला काहीही माहीत नसतं. आणि मग हेच विद्यार्थी बरं का बाहेर पडले की इतिहासातल्या फालतू गोष्टींवर म्हणजे अक्षरशः गैरसमजातनं काहीतरी टीका करत बसतात आणि सामाजिक वाद निर्माण करत बसतात. त्यामुळे आपले इतिहासकार सुद्धा भ्रष्ट आहेत, ते सुद्धा अभ्यास करत नाहीत, संदर्भांचा वापर करताना केला तरी ते सोयीस्कररित्या वापर करतात. त्याच्यामुळे इतिहास सुद्धा खरा लिहिला जात नाही. आपला इतिहास हा मिथकांचा इतिहास आहे, मिथकांनी भरलेला इतिहास आहे, दंतकथांनी भरलेला इतिहास आहे, असं जे मी नेहमी म्हणतो त्याचं कारण तेच आहे. कारण हे संदर्भ सुद्धा जे देतात ते संदर्भ जर आपण तपासून पाहिले लक्षात येते हे संदर्भ चुकीचे आहेत, या संदर्भात असं काही म्हटलेलंच नाहीये. आणि हे थोर थोर लोकांनी काम केलंय. मग डॉक्टर राजीव मित्र शास्त्री असोत, वावी मिराशी असोत किंवा बिगडचे इतिहासकार असोत, या सगळ्या इतिहासकारांचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे हा इतिहासकार झाला, मग ज्ञान विज्ञानात दुसरं काय होणार? तुम्ही इतिहासासारख्या गोष्टीत फसवणुकी लबाड्या करता तर ज्ञान विज्ञानात तिथेच होणार. तुम्हाला कोणताही नवीन शोध लावता नाही शक्य नाही, कारण लावलेले जे शोध आहेत पाश्चात्य जगाने त्याच्यातच अभ्यास करून सुद्धा तुम्हाला त्यातच तज्ञ होता येत नाही.
मग तुम्ही नवीन शोध कशी लावणार? नवीन शोध लावायचे असतील ते कल्पकता पाहिजे, पण कल्पकता वाढावी यासाठी आपल्या शिक्षण व्यवस्थेत काही आहे का? नाही. दुसरी गोष्ट की तुम्ही जी कल्पना तुमच्या मनात आलेली आहे तिचा तुम्ही पाठपुरावा करा, ती सत्यात आणण्याचा प्रयत्न करा. ही साध्य करण्याची पद्धत आपल्या शिक्षण पद्धतीत आहे का? तरी नाही. त्याच्यामुळे शास्त्रज्ञ निर्माण होऊ शकत नाही, शास्त्रज्ञ विचारवंत निर्माण होऊ शकत नाही, इतिहासकार निर्माण होऊ शकत नाही, राज्यशास्त्रातला अभ्यासक निर्माण होऊ शकत नाही. जी काही आपण मोठी मोठी भारतातली म्हणून नावं जी घेतो ना, ते आंतरराष्ट्रीय पातळीवर क किंवा ड दर्जाचे असतात. त्यांच्या दर्जामध्ये कोणताही, त्यांच्या विश्लेषणामध्ये कोणताही मूलभूत मूलगामी विचार नसतो. आणि तो नसल्यामुळे होतं काय की त्यांचं जे वाचन करणारे विद्यार्थी आहेत किंवा समाज आहे किंवा वाचक आहे सामान्य, तो सुद्धा आपले विचार जे आहे ते त्यानुसार बनवायचा प्रयत्न करतो आणि ते चुकीचे बनतात. आणि चुकीच्या विचारांवर आधारित जो मार्ग चालला जातो तो चुकीचाच असणार, याच्यात शंका असण्याचं कारण नाही.
सर, आता मला दुसरा प्रश्न विचारायचा आहे. आता युरोपियन, अमेरिकन या राष्ट्रांमध्ये शिक्षण पद्धती कशी आहे? तिथं कसं एवढं त्यांनी भरारी घेतलेली आहे?
मी काय म्हणतो त्यांनी ते युरोप अमेरिकेचा आपण विचार करण्यात काही पॉईंट नाही, कारण प्रत्येक राष्ट्राची एक समाज असतो, एक सामाजिक आर्थिक व्यवस्था असते. तिथे एक महाविद्यालय उदंड आहे, पहिली गोष्ट. 25 मुलांच्या वर क्लास नसतो जास्तीत जास्त. प्रत्येकाला शैक्षणिक साधनं दिलेली असतात आणि शिक्षक प्रत्येक विद्यार्थ्यावर वेळ घालवतो आणि प्रत्येक विद्यार्थी एक स्वतंत्र आहे, स्वतंत्र अस्तित्व आहे हे मानून त्यांना शिकवतो. आपल्याकडे कसं होतं का की 100-100 मुलं एका क्लासमध्ये असतात, नंबर 1. शिक्षक असतात आपले कसे, एक तर कॉन्ट्रॅक्टवरचे असतात किंवा त्यांना काय नोकरी लागली, परमनंट नोकरी लागली, लाख दीड लाख पगार मिळतोय, मग कशाला नवीन अभ्यास करते, त्यांच्या क्षेत्रातला सुद्धा नवीन अभ्यास करत नाही. मग ते जे विद्यार्थी शिकवतात काय करतात, त्या कधीतरी 10-20 वर्षापूर्वी काढून थोड्या नोट्स आहेत, त्याच नोट्स पुन्हा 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 त्याच वापरत राहतात. आणि पास कसं व्हायचं तर तुम्ही क्लास लावा माझा, नाहीतर गाईड्स वाचा, हेच शिक्षक सांगतात. मग अशा स्थितीमध्ये विद्यार्थी घडेल कसा? कारण व्यक्तिगत लक्षच नसतं. दोन चार दिवस आता आपले शिक्षकही काय करतात, जातीवाद करत असतात, विद्यार्थी जातीवाद करत असतात. म्हणजे शिक्षक आपल्या जातीचं असेल तर जास्त प्रेम करायचं, आपल्या जातीचं नसेल त्याला त्रास द्यायचा किंवा रॅगिंग करायचं. मुलांचे गट पडतात जातीनुसार.
शिक्षकांचेच प्रायव्हेट क्लासेस असतात सर, त्याच शिक्षकांचे बाहेर
असतात. ते लॉबिंग आहे ना, ते जातीयवाद आपला सर्व स्तरात पसरलेला आहे आणि तो एवढ्या विषारी लेवलवर गेला आहे की दुसऱ्या जातीचा किती बुद्धिमान मुलगा असला तरी त्याला शक्यतो नाउमेद करायचं.
त्याला हिनवायचं, त्याला त्याचे पाय ओढायचे, त्याचा मार्ग अवरुद्ध करायचा, बंद करायचा. हे जर पद्धत असेल तर नाउमेद झालेला मुलगा कुणीच आपल्याला सहकार्य करत नाही, अशा अवस्थेमध्ये तो काय करतो मग शेवटी तो आपले प्रयत्न सोडून देतो आणि जे इतर लोक करतायत त्याचीच नक्कल करायचा प्रयत्न करत कसा बसा अभ्यासक्रम पूर्ण करतो. म्हणजे शिक्षणाची उमेद ही आपली अर्थव्यवस्था तेवढीच बेकार आहे. खरं म्हणजे सगळे स्कूल कॉलेजेस हे सरकारी असले पाहिजे. प्रत्येक ज्याला शिक्षण घ्यायचे त्या प्रत्येक विद्यार्थ्याला मुक्त प्रवेश मिळाला पाहिजे. त्याची फी त्याला परवडेल एवढीच असली पाहिजे. शैक्षणिक साधनं ही सरकारने पुरवली पाहिजे.
सर, आता खरं तर नाही होत.
आपल्याकडे ते होतंय का?
आणि दुसरी गोष्ट, खरं तर जिल्हा परिषद शाळा, महानगरपालिकेच्या शाळा, नगरपालिकेच्या शाळा यांची अतिशय दयनीय अवस्था आहे. आणि इव्हन जे प्रायव्हेट शाळा चालू आहेत त्यांच्या भरमसाठ फीज आहेत. चौका चौकात शाळा आहे. एक थोडं 1-1.5 किलोमीटर अंतर चाललं का शाळा येते, 1-2 किलोमीटर अंतर चाललं का शाळा येते, अशी परिस्थिती आहे प्रायव्हेट शाळांची. हॅलो,
त्याचा उपयोग काय? प्रायव्हेट शाळामध्ये जे शिक्षक असतात त्यांना वेतन मिळतं किती? हा कधी अभ्यास केलाय का समाजाने? नाही केलेला. 10-15 हजाराच्या वर त्यांना पगार मिळत नाही. त्यामुळं आणि त्यांची मग शैक्षणिक योग्यता काय असते, त्यांची स्वतःची समज काय असते. मी तर नेहमी सांगतो की प्रायव्हेट स्कूलमध्ये घालायचं ना तर तुमचा इंटरव्ह्यू घेतात ना, तुमचाच म्हणजे पालकांचाच इंटरव्ह्यू घेतात. मी म्हणतो की पालकांचा इंटरव्ह्यू तुम्ही घेताना तर पालकांना सुद्धा परवानगी द्या, शिक्षकांचाही त्यांनी इंटरव्ह्यू घेतला पाहिजे. शिक्षकाला प्रश्न विचारला पाहिजे, तो शिक्षक माझ्या मुलाला शिकवायला लायक आहे की नाही हे पाहिलं गेलं पाहिजे, तपासलं गेलं पाहिजे. नाही तर मी 10 लाख फी भरून मुलाला अमुक इंटरनॅशनल शाळेत घातलं, या खुशीमध्ये आईबाप असतो, समाजामध्ये मिरवतो, प्रत्यक्षात त्याच्या मुलाच्या बुद्धिमत्तेची हत्या व्हायचं काम चालू तिथून होतं. कारण नको त्या गोष्टीचा आपण गर्व करतो. त्यापेक्षा मुलाला सगळी शैक्षणिक साधनं उपस्थित करून देणं, उपलब्ध करून देणं बाबा, पण ते पालक करत नाही. त्यामुळे पालकांना सुद्धा प्रशिक्षण द्यायची गरज आता भासते आहे आणि त्याची वेळ आलेली आहे. नाही ते तो खरं सांगतो, हे पालक फक्त मुलगा झाला मुलगी झाली म्हणून आनंदाने फोटो टाकतात फेसबुकवर किंवा इंस्टाग्रामवर. यांना पण चांगली आई चांगला बाप कसा व्हायचा याची मात्र कवडी इतकी सुद्धा अक्कल नसते. मुलाला काय घडवायचंय, कसं घडवायचंय हे आपले विचार त्याच्यावर थोपवतात. म्हणजे माझं इंजिनिअरिंगचं स्वप्न अपूर्ण राहिलं तर मी म्हणणार माझा मुलगा, माझं स्वप्न अपूर्ण राहिलं, माझा मुलगा झाला पाहिजे. हे स्वतःची अपूर्ण राहिलेली स्वप्न मुलांवर लादणं म्हणजे मुलांना जे स्वतःला जे करावं वाटतं ते करू न देणं असा त्याचा अर्थ होत नाही का? जसं आपल्याकडे लग्नासाठी मुलगी याच जातीतली का आई बापाने पाहिली तिच्याशी लग्न करायचं असं पूर्वी होतं ना, असे आहेच म्हणजे बऱ्यापैकी.
तेच तुम्ही शिक्षणाने लागू करता, असं कसं चालेल? कारण प्रत्येक मुलाची स्वतःची शिकण्याची आवड निवड, त्याचा नैसर्गिक कल हा वेगळा असतो. तो दोन भाऊ जरी असले सख्खे तर दोन्ही भावांचाही नैसर्गिक कल वेगळा असू शकतो आणि असतोच. त्यामुळं एका क्षेत्रात आणि प्रत्येक माणसामध्ये कोणती ना कोणती एक अद्भुत शक्ती असते, म्हणजे शिकण्याची. पण समजा एखाद्याला वाटेल की मला मेटलर्जीमध्ये जायचंय, एखाद्याला वाटेल की मला मेकॅनिकल इंजिनियर जायचंय, ही त्याची आवड आहे. पण मेकॅनिकल इंजिनियरला जावं असं वाटतं, त्याला आपण मेटलर्जीला टाकलं आणि मेटलर्जी <laughs> असं जर उलट केलं तर काय होईल? तर चांगला मेटलर्जिस्ट निर्माण होणार नाही, चांगला इंजिनिअरिंग निर्माण होणार नाही. हे म्हणजे शिक्षण व्यवस्थेची नासाडी आहे आणि विद्यार्थ्याचं आणि पिढीचं आणि देशाचं नुकसान आहे. हे आपण सगळ्यांनी नीट काळजीपूर्वक लक्षात घेतलं पाहिजे.
येस सर, खूप सविस्तरपणे सर तुम्ही समजावून सांगितलं आजची शिक्षण पद्धती आणि उद्याचा भारत. सर, वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.